जर तुम्हाला कधी कधी भाजी चपाती बनवायचा कंटाळा आला आणि कधी असं नाश्ता वगैरे काय खायचं मन झालं आणि रोज रोज एक एक खाऊनसुद्धा कंटाळा आला असेल ना, तर हा छानपैकी आज तुम्हाला गव्हाच्या पिठापासून मी नाश्ता बनवून दाखवणार आहे. म्हणजे हा नाश्ता तुम्ही असा एकदा ट्राय करून बघा, तुम्ही पराठे वगैरे करणं विसरून जाता किंवा समोसा कचोरी खाणंसुद्धा विसरून जाता. इतका छान नरम सॉफ्ट आणि क्रिस्पी असा हा नाश्ता तयार होतो अगदी काहीच मिनिटातच. तर बघू शकता मस्त झालेला आहे. तर झटकीपट लागली होती भूक आणि कंटाळा आला होता भाजी चपाती करण्यासाठी, तर थोडंसं व्हेजिटेबल कट केलेले आहेत. तर सुरुवातीला कोथिंबीर कट केली बारीक आणि आता एकच कांदा मी बारीक चिरून घेते. इकडे बघू शकता हे असं आपल्याला कधी कधी हलकी फुलकी आपली भूक लागते किंवा असं खाऊ वाटतं, पण रोज रोज एक एक खाऊनसुद्धा कंटाळा येतो. अशा वेळेस ना तुम्ही हे असं जरा थोडंसं वेगळं ट्राय करा. आता आलू पराठे तर आपण नेहमीच बनवतो बघा, पण पराठे म्हणलं की अगोदर कंटाळा हा विचार येतोच की बनवायचं, स्टफिंग करायची, हे प्रत्येकालाच कंटाळा, मला तर येतोच येतो. पण ज्यावेळेसपासून हा नाश्ता म्हणजे करते ना तेव्हापासून हे असल्या गोष्टीकडे लक्षात जात नाही, झटकेपट करायचं आणि खायचं. त्याच्यामध्ये मी 2 मिरच्या कट केल्या. आता एक गाजर घेतलं आहे छोटं, याला मी कट करणार नाही, किसणार आहे. कट करण्यापेक्षा ना हे असं किसून टाकलं ना तर गाजराचे छानपैकी पातळ स्लाईससुद्धा निघतात. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण आपलं जे पण सारण असतं, स्टफिंग असतं ना, त्यामध्ये ना एकदम एकजीव होऊन जातं चारी बाजूने. हे बघू शकता छान पातळ अशी बारीक बारीक स्लाईस पडलेले आहेत आणि सुंदर असं हे गाजर आपलं किसून झालेलं आहे. हे बघा गाजर, कांदा बारीक चिरलेला आणि मिरची. आता इकडे मी पत्ताकोबी वापरते, थोडीशी घेते, याच्यातली अर्धी कट करून घ्यायची, बारीक बारीक छान याला कट करायचं. इथे तुम्ही आवडीनुसार जे पण तुम्हाला व्हेजिटेबल आवडतील ना ते इथे टाकू शकता. म्हणजे गाजर आहे, शिमला मिरची आहे, हिरवे वाटाणे आहे, जे पण तुम्हाला आवडते ते तुम्ही इथं वापरू शकता. म्हणजे भरपूर असा हा व्हेजिटेबलनी भरपूर नाश्ता तयार होईल. हे बघा मिक्स केलेलं आहे. हे असं व्हेजिटेबल तुम्ही एकदा कट करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, घडी घडी कट करायचा सुद्धा कंटाळा येतो. आता एका बाउल घेतला आहे मी मोठा, त्याच्यामध्ये हे आपण जे व्हेजिटेबल कट केलेत ना, कांदा, मिरची, पत्ता कोबी, ही कोथिंबीर वगैरे सगळं टाकून घ्यायचं. थोडंसं गाजर पण आपण याच्यामध्ये टाकले. तर आता मी काय करते, हे सगळं कट केलेलं व्हेजिटेबल टाकले, जेवढं लागेल तेवढं. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत इथं 2 चमचे रवा टाकणार आहोत. सर्वात प्रथम जिरे टाकायचे, जिऱ्याने छान फ्लेवर येतो मस्तपैकी. तर जिरे अर्धा चमचा टाकले, हे बघू शकता, अर्धा एक चमच्याच्या अंदाजाने जिरे टाका. त्यानंतर मी इथं सफेद तीळ टाकणार आहे. हे बघा आता बारीक रवा टाकून घेते 2-2.5 चमचे. रव्याने काय होतं, नाश्त्याला क्रिस्पीपणा येतो.
हे 2 चमचे बेसन पीठ टाकले. बेसन पीठ ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी हरकत नाही, पण जर टाकलं तर छानपैकी पराठ्याचा स्वाद येतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, कारण चपाती आणि भाजी करायचा कंटाळा येतोच कधी कधी, असं होतं. म्हणून चपातीसुद्धा खाल्ल्याचं प्रोटीन भेटेल आणि सोबत भाजी असल्यामुळं भाज्याचं पण प्रोटीन भेटतं. आता गव्हाचं पीठ टाकले, त्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, जास्त टाकायची नाही, फक्त एक रंग येण्यासाठी. आणि याच्यामध्ये लाल तिखट टाकायचे थोडंसं किंचित, कारण आपण इकडे हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या टाकल्यामुळं लाल मिरची थोडी टाकायची आणि आपण इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता इथं मी कोथिंबीरचा वापर चांगला केला आहे. ह्याच जागी तुम्ही पालक मेथीसुद्धा वापरू शकता. पालक थोडीशी बारीक कट करायची, थोडीशी शिजून घेतली तरी काही हरकत नाही. हे बघा, मस्तपैकी अशी कोथिंबीर मिक्स करून घेतली. कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही परत एकदा सांगते, पालक किंवा मेथी वापरू शकता. आता याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ, रवा, बेसन असल्यामुळं खूप छान फ्लेवर येणार आहे नाश्त्याला, अगदी पराठ्यासारखं. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला खरंच पराठे खाऊ वाटले आणि कंटाळा आलाच असेल की बनवायचा पण कंटाळा येतो आणि खाऊ पण वाटतं, अशा वेळेस ना हे अशा रेसिपी खूप आपल्याला उपयोगी पडतात. आता मी याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे एक मोठा ग्लास. आता हे मिक्स करून घ्यायचं, पुरं आपलं व्हेजिटेबल सगळ्या आपल्या भाज्या वगैरे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि सकाळच्या टायमाला असं तुम्ही घाई गडबडीमध्ये सुद्धा याला बनवू शकता. फक्त व्हेजिटेबल कट करून ठेवायचं फ्रीजमध्ये आणि झटकीपट सकाळच्या टायमाला तुम्ही याला बनवू शकता. अगदी चहा उकळेपर्यंत हा नाश्ता तुमचा तयार होईल गरमागरम चहासोबतसाठी. ते बघू शकता. आता मी इथे तवा ठेवला आहे तापत, थोडंसं तेल लावायचं, जास्त वापरायचंच नाही, नाही तर काय होईल, नाश्ता आपला तेलकट होऊन जाईल. म्हणून मी इकडे थोडंसं तेल वापरले. आणि आता जितकं तुम्हाला पातळ, जाड, लहान, मोठं जसं हवं तसं तुम्ही हे सारण म्हणजे आपण हे जे पीठ मिक्स करून घेतले ना भाज्यासोबत ते तुम्ही पसरवायचं. हे बघू शकता. आता मला काही जास्त मोठा नको आहे म्हणून असं मी थोडेसे मीडियम साईजचेच करते. हे बघू शकता, मस्तपैकी आता मी ह्याला पसरून घेतलेलं आहे आणि मंद आचेवर ह्याला देते 1 मिनटं. अजिबात हाय फ्लेम करायचं नाही. हे बघा, थोडंसं एक अर्धा मिनटं झालं की लगेच हा पॅन सोडतो, म्हणजे कसं आपल्याला पलटी करायला सहज सोपं जातं. हे बघू शकता, असं हलक्या हाताने याला चारी बाजूने पहिलं असं मोकळं करायचं आणि मग पलटी करायचं.
नाही तर काय होतं, खाली चिटकलेलं असल्यामुळं जर एकदमच चमचा टाकून तुम्ही पलटी केलं ना मग तुटलं जाऊ शकतं. त्यामुळंच अगोदर खालून चांगल्यापैकी छान कडक होऊन द्यायचं आपला स्नॅक्स जो पण असेल तो, आणि मग दोन्ही बाजूनी शेकून काढायचा. आता दुसरा बॅटर पण मी टाकून घेते आणि सेम प्रोसेसमध्ये 4-5 अशी करून घेते. खूप सारे पण करू शकता, डोशासारखं सुद्धा याला तुम्ही खूप मोठ्या साईजने करू शकता किंवा अगदी छोटे छोटे सुद्धा करू शकता. ते बघू शकता मस्तपैकी झाले. मी तर म्हणते आपली चपातीची जी साईज असेल ना त्याच साईजमध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला पराठे खाल्ल्यासारखं वाटेल. हे बघा, तर मी माझ्या छोट्या छोट्या चपात्या असतात डेलीच्या, तर त्याच साईजच्या मी केलेल्या आहेत. तर अशा तुम्ही करून बघा एकदा. हे बघा मस्त दोन्ही बाजूने याला शेकून घेतलेला आहे आणि छान सुंदर रंग आला आहे. भाज्या मस्त शेकून निघलेल्या आहेत. अमूल बटर किंवा घी वगैरे सुद्धा इकडे लावू शकता तुम्ही, मस्त स्वाद येतो. तर मी नॉर्मल तेलामध्ये करते, आपलं रिफाईंड ऑइल आहे त्याच्यामध्ये. आता दोन्ही बाजूनी भाजलं की मी हे काढून एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. सुरुवातीचे 2-4 केलेले आहेत झट तुम्हाला दाखवण्यापुरते. तर इकडे बघू शकता खूप छान असा आपला हा व्हेजिटेबलने भरपूर आणि गव्हाचं पीठ असल्यामुळं चपातीचा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये प्रोटीन भेटणार आहे. तर हे असा हेल्दी नाश्ता तुम्ही ट्राय नक्की करा एकदा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि लहान मुलाला सुद्धा हे टिफिनमध्ये देऊ शकता. आता आलू पराठे वगैरे सुद्धा बनवायचा कंटाळा येतो ना, तर अशा टायमाला जरा असं नवीन काहीतरी ट्राय करा. केचपसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा गरमागरम चहासोबत तुम्ही याला खाऊ शकता. टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही याला नेऊ शकता, लहान मुलांना पण देऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये भरपूर आपण व्हेजिटेबल टाकू शकतो. तर हा नाश्ता नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला आवडला असेल तर. आलू पराठे वगैरे जर खायचं मन झालं असेल तर तुम्ही भाज्याच्या ऐवजी फक्त बटाटे टाकून, रवा, बेसन पीठ, गव्हाचं पीठ टाकून सुद्धा हा नाश्ता तयार करू शकता. तर बघू शकता मस्त झालेला आहे, नरम सॉफ्ट आणि असा हा लुसलुशीत आपल्या पराठेसारखा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर मला खूप आवडतो हा, कधी पण पराठे खायचं मन झालं की असं नक्की बनवते. तर तुम्ही पण ट्राय करा आणि हेल्दी खूप आहे, कारण की याच्यामध्ये आपण भाज्या टाकल्या आहेत आणि लहान मुलांना तर भाज्या, चपाती वगैरे रोज हे खूप गरजेचं आहे, पण कधी कधी कंटाळा करतात, अशा वेळेस त्यांना हे नक्की ट्राय करून द्या, आवडीने खातील. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये का अशाच नवीन रेसिपीसह. स्वस्त राहा आणि मस्त.